नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, मित्रांनो, सध्या मी चाललोय आपल्या शेतामध्ये. आपला जिथं पोल्ट्री फार्म आहे तर तिकडे मी आता सध्या चाललेलो आहे आणि मी आहे आता सध्या सायकलवरती. तर मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपलं पोल्ट्री शेडचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि मी तुम्हाला कमिट केलं होतं की, अ, पक्षी आल्यानंतर म्हणजे लहान चिक्स आल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा, अ, व्हिडिओ दाखवेन. तर तीच सगळी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तर व्हिडिओमध्ये थोड्याफार गप्पा पण होणार आहेत, तर त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. सध्या आपण चाललोय सायकलवरून आपल्या शेडवर. सकाळची वेळ आहे आणि मी चाललोय शेतामध्ये आपल्या पोल्ट्री शेडकडे. या बाजूला तुम्ही बघू शकता शेड आपलं. मस्त पक्ष्यांचे आवाज वगैरे ऐकून हिलिंग होतं ऍक्च्युली, फ्रेश वाटतं एकदम. या बाजूला पक्षी बसलेले आहेत, त्यांचा आवाज मस्त वाटतोय. तर मित्रांनो, इथून आपलं शेड चालू होतंय. पूर्ण पोल्ट्रीचा जो सेंटर आहे, ठीक आहे, तर इथं जे आहे ती ब्रूडिंग रूम आहे आपली. आणि नंतर जसजसे प-, पक्षी मोठे होणार आहेत तस तसे आपण काही या बाजूला काही या बाजूला अशा पद्धतीत स्प्लिट करणार आहे त्यांना. तर आता आपण आलोय पोल्ट्री शेडमध्ये आणि हे जर तुम्ही बघितलं तर आपण इकडं ब्रूडिंग रूम केलेली आहे. पूर्ण तुम्ही तुम्हाला माहिती असेल, लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण पोल्ट्री मधला सेंटरचा जो भाग आहे तर त्या सेंटरच्या भागामध्ये आपण ब्रूडिंग रूम बनवलेली आहे. आता, अ, हे जर बघितलं तुम्ही तर हे आहे, अ, ब्रूडिंग मशीन आणि मी तुम्हाला दाखवतो त्याचं पण फंक्शनिंग कसं आहे. तर आतमध्ये अजून एक ब्रूडर आहे आपला. हा. आता आतमध्ये आल्यानंतर तापमान जे आहे, टेम्परेचर जे आहे तर ते सेट केलेलं आहे तीस डिग्री सेल्सिअस वरती. तर त्या बाजूला तिकडे तुम्हाला दिसत असेल तिकडं, तर तिकडं एक ब्रूडर आहे, तो आता सध्या चालू आहे, त्याचा आवाज पण तुम्ही ऐकू शकताय. आणि आपले पक्षी इथं सकाळी सकाळी त्यांचा नाश्ता चाललाय. हे असं थोडंसं डिस्टर्ब त्यांना केलं ना की मग ते थोडंसं पळतात इकडं तिकडं आणि ते खाद्य वगैरे खातात.
आता इथून आतमधून जाताना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते, कारण एखादा पक्षी जो आहे तो आपल्या पायाखाली येऊ नये याच्यासाठी. ठीक आहे, तर ब्रूडरचा आवाज येतोय त्या बाजूला, तुम्ही बघू शकताय तो ब्रूडर आहे, हीट झाला एकदम. आता टेम्परेचर सेट करून गेले होते काल आमचे भाऊ, तर त्याच्यामुळे ते टेम्परेचर किती एक्झॅक्ट मला माहित नाही, तरी पण एक तीस डिग्री सेल्सिअस असायला पाहिजे. एकोणतीस डिग्रीचं तापमान मेंटेन केलेलं आहे, एकोणतीस डिग्रीच. आता सुरुवातीचे आठ चार आठ दिवस ज्यावेळी पक्षी येतो त्यावेळी पहिले जे चार आठ दिवस असतात तर त्याच्यामध्ये त्यांना उष्णतेची फार गरज उष्णतेची फार गरज असते. तर एकोणतीस डिग्री सेल्सिअस असं तापमान आपण सेट केलेलं आहे आणि या तापमानाला मेंटेन ठेवते ही रूम पूर्ण. आणि हा ब्रूडर जो आहे तो काय करतो, तर ज्यावेळी तापमान जास्त होईल त्यावेळी ऑटोमॅटिक बंद होणार. ठीक आहे, आणि ज्यावेळी तापमान कमी असेल त्यावेळी ऑटोमॅटिक चालू होणार. अशा पद्धतीचं ह्याचं वर्किंग असतं ब्रूडरचं. तर तो हीट करत असतो, पूर्ण टेम्परेचर जे आहे ते पूर्ण मेंटेन करत असतो. तर हे आहेत सगळे आपले पक्षी. सात हजार प्लस काहीतरी पक्षी होते, सात हजार दोनशे समथिंग राऊंड फिगर मी तुम्हाला सांगतो, एक्झॅक्ट आकडा जो आहे तो बिलावरती असेल. तर आता जसे जसे हे मोठे होतील तस तसं आपण पूर्ण शेड पूर्ण शेड मध्ये ते पांगवणार आहे, म्हणजे त्यांचं स्प्लिट करणार आहे त्यांना. ठीक आहे, तर असा आहे आपला सध्याचा हा असणारा व्यवसाय. अं, शेतीबरोबर हा पूरक व्यवसाय आहे, शेतीला साथ देणारा एक पूरक व्यवसाय. आता खाली जर तुम्ही हे बघितलं तर हे बघा पक्ष्यांची घाण आहे, म्हणजे अं, हे पण कोंबड खत आपण मराठीमध्ये याला म्हणूया. तर हे पण नंतर ज्यावेळी पक्षी मोठा झालेला असतो तर त्यावेळी हे पण आपण सेल करू शकतो, आयदर आपण आपल्या शेतामध्ये पण वापरू शकतो. त्याच्यामुळे या बिझनेसमध्ये लॉस असा जास्त काही होत नाही, कारण हे जे आहे ते ह्याला जरी आपण पैसे दिले असतील हे आणण्यासाठी तर ते नंतर त्याचं खत पण होतं आणि ते त्यातून पैसे आपले बाहेर निघतात. तर ब्रूडर आता बंद झालाय बघा, आवाजामध्ये फरक पडलाय बघा. ठीक आहे, आता ब्रूडर बंद झालाय. ठीक आहे, आता फक्त फॅन चालू आहे त्याचा. डिझेल ब्रूडर आहे हा, डिझेल वरती चालतो, लाईट वरती नाही. आणि लाईट वरती ह्या ट्यूब्स आहेत आपल्या. ठीक आहे, तर त्या पण हीट प्रोड्यूस करत असतात.
लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवला होता हा जो गाडा आहे आपण बनवलेला, तर त्या गाड्यामध्ये आता आपलं स्टार्टरचं फीड दिलेलं आहे. स्टार्टरचं फीड आणून ठेवलेलं आहे. म्हणजे जस जसं भांड्यामधलं कमी होईल फीड तर तसं आपण इकडून परत एकदा स्लाइड करून याला इथं घेऊन येणार मध्ये आणि आपण त्यांना खाद्य पुरवणार पक्ष्यांना. हा जो खालचा भुसा बघताय तुम्ही तर तो आपण पलटी करणार आहे. म्हणजे काय होईल, आता थोडंसं ओलसरपणा याच्यामध्ये आहे तर तो ओलसरपणा निघून जाईल. जास्त ओलसरपणा उपयोगाचा नाही. खालचं जे टेम्परेचर आहे ते पण मग कमी होतं मग जास्त ओलसरपणा असल्यावरती, तर त्याच्यामुळे त्यांना जास्त टेम्परेचरमध्ये ठेवणं आता गरजेचं आहे पक्ष्यांना. इकडे या बाजूला पण बघा, प्रत्येक जण आपापल्या कामात आहे. त्यांचं काम काय तर खाणे, झोपणे, थोडंसं इकडे तिकडे फिरणे, हेच त्यांचं काम आहे सध्या. अजून एक आता पाच दिवस झालेत म्हणजे अजून एक चाळीस दिवस आपल्याला लागणार आहेत. ज्या ज्यावेळी मी इथे येणार आहे त्या त्यावेळी मी तुम्हाला त्याचे अपडेट तर देणारच आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही बघत राहा मित्रांनो आपले. तर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात, आपण बाहेर फिरतो त्याचे पण मोटो व्लॉग, सगळं मिक्स टाईपचं कंटेंट आपल्या चॅनलवरती आहे. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही बघा प्लीज. इकडे या बाजूला तुम्ही बघू शकताय पाणी पितायत पक्षी. तर अशा पद्धतीनं पाणी वगैरे पितात ते डिस्टर्ब केल्यानंतर. तर त्याच्यामुळे थोडंसं त्यांना वारंवार डिस्टर्ब करणं पण गरजेचं आहे, पण हा विश्रांती पण देणं गरजेचं आहे तितकंच. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मोटो व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की शहरामध्ये कसं ट्रॅफिक असते, पण अजून पण ट्रॅफिक ही एकच समस्या नाही शहरांमध्ये. त्यात जास्त मोठी समस्या असेल तर ती म्हणजे प्रदूषणाची आहे. आणि पुणे शहर आता मोठं होतंय, ठीक आहे, तर पुणे शहर मोठं होतंय, वेगवेगळ्या इंडस्ट्रीज तिथं यायला लागलेल्या आहेत. आता आता मी जिथं राहतोय ते म्हणजे सासवड, सासवडमध्ये नगर परिषद आहे, तर तो एरिया अजून पण तिथं एवढा डेव्हलप नव्हता, पण आता फार मोठ्या प्रमाणात ह्या अलीकडच्या चार पाच वर्षामध्ये डेव्हलपमेंट चालू आहे, कन्स्ट्रक्शन लाईन चालू आहे. प्लस आता केंद्र शासनानं असं सांगितलंय लवकरच तिथं विमानतळ पण येणार आहे. तर त्याच्यामुळं आता तो विमानांचा आवाज, विमानतळ आलं की शहरीकरण परत पुन्हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर त्याच्यामुळे तिथं जमिनी जे आहेत, जमिनींवरती जी आता शेती केली जाते ती पण आता होणार नाही. तर त्याच्यामुळे आता नक्कीच फरक पडणार आहे. मित्रांनो, शहरांमध्ये जायचं की नाही जायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर त्याच्यामुळं त्या गोष्टीवर जास्त बोलण्यापेक्षा प्रत्येकाच्या मेंटॅलिटीचा हा भाग असतो. काही लोकांना असं आवडत असतं की गावाकडचं वातावरण स्वच्छ आहे आणि त्याच्यामुळं आपण इकडं राहूया आणि चांगलं चुंगलं खाऊया, सेंद्रिय खाऊया वगैरे, अशी कल्पना करणारी पण लोक आहेत की ज्यांना सेंद्रिय पाहिजे, कारण त्यांना माहिती आहे शहरामध्ये कशा पद्धतीचा भाजीपाला मिळतो, किती त्याच्यावरती औषध फवारणी केली जाते वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेतच. तर त्याच्यामुळे ज्याचा त्याचा तो प्रश्न आहे. मला तरी वाटतंय की खरंच आपण जे आहे आपल्या गाव भागामध्ये राहणंच गरजेचं आहे. जर आपल्याला चांगली शेती असेल आणि ती शेती आपण डेव्हलप करू शकतोय तर नक्कीच आपण गावी राहून चांगल्या गोष्टी खाऊन आपल्या मुलांना पण घडवू शकतो, आपण त्यांचं शरीर घडवू शकतो. कारण मित्रांनो, शरीर हीच खरी संपत्ती आहे आणि हे लोकांना कधी कळणार आहे काय माहिती नाही. तर त्याच्यामुळे बघा ना, आता कॅन्सरचं प्रमाण या सगळ्या गोष्टी किती वाढलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी कशामुळे वाढलेल्या आहेत, तर भेसळ जे आहे मोठ्या प्रमाणात झाले, सगळं हायब्रिड सगळं झालेलं आहे. तर त्याच्यामुळं आता आपण आलोय आपल्या पोल्ट्रीच्या बॅक साईडला. या बाजूला तुम्ही बघू शकता विहीर आहे आपली. तर मित्रांनो, मी आता आपल्या पोल्ट्रीच्या बाजूने एक फेरफटका मारतोय. मला मोर दिसलेत, आता ते तुम्हाला दिसतील का नाही माहिती नाही. मी आता इकडून हळूच चाललोय, तर मी तुम्हाला ते दाखवतो. चला, हे बघ, हे बघ, दिसते का तुम्हाला? तर तुमच्यापैकी काही लोक असे म्हणतील की मी सांगतोय हायब्रिड नाही खाल्लं पाहिजे, चांगल्या गोष्टी सेंद्रिय खाल्ल्या पाहिजेत, मग आपण पोल्ट्रीचा बिझनेस का चालू केला? हा साहजिकच प्रश्न उद्भवणार आहे. मित्रांनो, मी पूर्ण माहिती घेतलेली आहे या पोल्ट्री बिझनेसची. आणि हे जे आहे ना मित्रांनो, हे जे ब्रीड आहे जे पोल्ट्रीमध्ये वापरलं जातं, म्हणजे जे चिक्स आहेत, तर ते बेस्ट क्लास जे पक्षी असतात, म्हणजे बाहेरचे असू दे, बाहेरच्या देशातले असू दे, काही इश्यू नाही, पण त्यातला जो बेस्ट मधला बेस्ट जो ब्रीड आहे तर तो इथं आणला जातो भारतामध्ये. आणि मग त्याला जे आहे ते मोठ्या प्रमाणात खाद्य वगैरे पण दिलं जातं. नुसतं खाद्यच नाही तर तसं वातावरण निर्मिती पण केली जाते. आतमध्ये त्यांना जेवढं टेम्परेचर पाहिजे तेवढं दिलं जातं आणि त्याच्यासाठी लागणारा खर्च हा बराच असतो. आणि त्याची कॉस्टिंग ऑलमोस्ट हंड्रेड प्लस जाते त्याला बनवायची त्या पक्षाला, ठीक आहे. आणि मग ती मार्केटमध्ये नंतर त्यांचं ट्रान्सपोर्ट आलं, होलसेलर्स आले, रिटेलर्स आले, तर यांचे कमिशन्स हे सगळं मिळून मग आपल्याकडं ज्यावेळी कस्टमर घेतो त्यावेळी दोनशे चाळीस दोनशे साठ वगैरे असा रेट त्याचा होतो. या चिकनला जे डिमांड आहे ना ते खूप वाढलेलं आहे आता सध्या, ठीक आहे. तर डिमांड वाढलंय आणि आता काय झालं मित्रांनो की रोगराई पण तशा प्रमाणात वाढत असते. तर त्याच्यामुळे बघा, कोरोना आला त्यावेळी आपण आपण पण वॅक्सिनेशन घेतलं, ठीक आहे. तर आपण तर घेतोय आपल्या मध्ये म्हणजे वेगवेगळ्या रोगराईंवरती जसं वॅक्सिनेशन दिलं जातं तसंच वॅक्सिनेशन ह्या पक्ष्यांना पण केलं जातं की त्यांना कोणताही रोग होऊ नये म्हणून. आणि मार्केटमध्ये काही लोक जे आहेत ते चुकीचा समज पसरवत आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की त्या पक्ष्यांना इंजेक्शन देऊन मोठं केलं जा जातं वगैरे. तर त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की एक्झॅक्टली काय होतंय. आणि खाद्य जे आहे ना मित्रांनो, खरंच फार मोठ्या प्रमाणात खाद्य, मी तुम्हाला पोती पण दाखवत होती खाद्याची, तर भरपूर प्रमाणात खाद्य जे आहे ते त्यांना दिलं जातं. आता स्टार्टरलाच सुरुवातीला पाच सहा दिवसामध्येच भरपूर खाद्य त्यांना जातं, नंतर आणि लॉट लॉटमध्ये ते खाद्य ट्रकने आपल्याकडे येत असतं. तर प्रोटीनचा बेस्ट सोर्स म्हणून चिकनकडे बघितलं जातं सध्या, आणि त्याचा सगळा सर्वे करूनच मग आम्ही हा बिझनेस चालू केलाय. ठीक आहे, तर हे एक तुम्ही डोक्यातनं काढून टाका जर कोणी गैरसमज पसरवत असेल तर ते. तर मंडळी, बराच वेळ झाला आपण गप्पा मारतोय. तर मित्रांनो, आता वेळ झालेली आहे व्हिडिओचा एंड करण्याची. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.